किल्ले रायगडावरून आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी समोर येत आहे. वाघ्या कुत्र्याची समाधी रायगडावरून हटवण्यात यावी अशी मागणी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी केली आहे. याबाबत संभाजीराजे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीला एका कपोलकल्पित कुत्र्याची समाधी आणि पुतळा उभारणं हे महाराष्ट्राचं दुर्दैव असल्याचं माजी खासदार संभाजीराजेंनी पत्रात म्हटलं आहे. दरम्यान एकतीस मे पर्यंत रायगडावर असणारा हा पुतळा हटवण्याची मागणी यावेळी संभाजीराजेंनी केली आहे. कोणताही ऐतिहासिक संदर्भ नसलेल्या, पुरावे नसलेल्या वाघ्याची कुत्र्याची समाधी रायगडावर नको याबाबत माजी खासदार संभाजीराजे यांनी विरोध दर्शवला असून लवकरात लवकर वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी पत्राद्वारे केली आहे. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.